नमस्कार शेतकरी बंधूंनो, केबी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हरभरा पिकामध्ये फुटवा वाढीसाठी आणि फुलोरा वाढीसाठी कसे नियोजन करावे. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जास्त उत्पादन वाढीसाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे पिकामध्ये फुटवा आणि फुलोरा जास्त प्रमाणात असणं गरजेचं आहे. तसेच पिकामध्ये हिरवेगारपणा असणं गरजेचं आहे. सोबतच प्रकाश संश्लेषण जर चांगल्या प्रकारे होत असेल तर पिकामध्ये अन्नद्रव्य साठा होऊन पिकाचे उत्पादन देखील वाढीस मदत होते. हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आणि फुलोरा वाढीसाठी आपण केबी बायो ऑर्गॅनिक्सचे नोवाजीए दोन मिली आणि नोवाझाईम दोन मिली सोबतच बॅलन्स्टिक झिरो पॉईंट चार मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा फुलोरा चांगल्या प्रकारे वाढण्यास मदत होईल. याचा परिणाम आपल्याला उत्पादन वाढीसाठी देखील पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. केबी बायो ऑर्गॅनिक्सची सर्व उत्पादने खरेदीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच घरबसल्या आपण फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.